भारी झाली अशी ही भाजी. तर मग बसूया जेवण करायला. नमस्कार मित्रांनो, अननोन शेख COOK1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, इकडे आपण बघत आहात कुठला मेनू आहे. ही आहे फणसाची भाजी आणि आपण फणस चांगल्या पद्धतीने कापून घेतला आहे, त्याच्या छोट्या छोट्या अशा फोडी केल्यात आणि इकडे कांदा आणि तुम्ही बघू शकता की लसूण एक साईडला केलं, त्याचा आपल्याला पेस्ट बनवायची आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत मसाले येतील. आता आपण हे जे आहेत फोडी कट करून घेतलेले आहे, याच्यातले बी म्हणजेच तुम्ही इकडे बघू शकता की एवढ्या याच्या बिया असतात, या सगळ्या बिया आपण काढून टाकल्यात आणि आता याची मस्तपैकी अशी चटकपटक अशी भाजी बनवणार आहोत. तर आता तुम्ही प्रोसेस बघू शकता की कापताना मित्रांनो याला हाताला तेल लावायचं. जर हाताला तेल लावलं नाही तर याचं म्हणजे जे काय चिकट पदार्थ आहे तो सगळा लागतो आणि कट होत नाही. चाकू पण आपण जेव्हा वापरतो त्याला आपण थोडंसं तेल चोळून घ्यायचं. आता इकडे तुम्ही बघू शकता की वरती आपण कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये हे वाफेवरच किंवा एकदम एक 5-10 मिनिटच ठेवायचे आहे, जेणेकरून ते फक्त असे वाफेमध्येच होतील. तर आता इकडे ती बनवण्याची प्रोसेस आपण करू. त्याच्यामध्ये तेल, हळद, मीठ हे टाकू. त्याआधी आपण गोळ्यासाठी इकडे कांदा भाजून घेत आहोत, त्याचबरोबर थोडासा लसूण आणि अद्रक, त्याच्यात खोबरं, या सगळ्या गोष्टी आपण त्याची पेस्ट बनवणार आहोत. इकडे तुम्ही बघू शकता की कांदा हा जो आहे आता याच्यामध्ये टाकला आहे आणि छान पद्धतीने त्याला आता आपण असा गरम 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 होऊ देऊ. प्रोसेस एकदम सोपी आहे, तुम्हीही बनवा, खा. बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती आहे की फणस हा कोकणात पिकतो, त्यामुळे कोकणातले लोक याला चवीने खातात, वेगवेगळे पदार्थ बनवून खातात. परंतु विदर्भ किंवा मराठवाडा, त्याचबरोबर पुण्याचा जो पट्टा आहे तिकडे जास्त याला खाल्ला जात नाही. तरी हा खाल्ला पाहिजेत, कारण याची टेस्ट अप्रतिम येते. आणि त्याची आता तुम्ही इकडे खाली बघू शकता की आपण खोबरं एकदम बारीक त्याच्यामध्ये कट करून घेत आहे. मस्तपैकी इकडे कांदा आपला गरम झाला आहे, याची आपल्याला पेस्ट करायची आहे छान पद्धतीने. मित्रांनो, अनेक अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आता येणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला मेनू कसा वाटला. अशी ही सगळी प्रोसेस आता आपली चालणार आहेत. कट करण्याचा व्हिडिओ आपण काही घेतला नाही, तरीही त्याच्यामध्ये आपण छान पद्धतीने कट केला आणि दोनच लोक आहे त्यामुळे एवढं सफिशियंट आहे. अर्धा किलो आपण फणस घेतला होता, त्यापैकी आपण एक पावशेर इथे वापरणार आहोत. फणस आपल्याला वाफवून घ्यायचाच आहे, त्याआधी ही प्रोसेस आपण करत आहोत. आपण याच्यामध्ये कांदा, लसूण, मसाला आणि मिरची पावडर ह्या दोनच गोष्टी जास्त वापरणार आहोत. मसाला वापरला थोडासा तर गरम, बाकी आपण मसाले वापरत नाही मित्रांनो, कारण मसाल्यामुळे आपल्याला दुसरे त्रास होतात अति मसाला खाल्ल्याने.
अनेक अनेक गोष्टी उद्भवतात. त्यामुळे थोडासाच मसाला वापरायचा आणि थोडासाच खायचा. कमी वेळेत कमी सगळ्या गोष्टीत हे सगळ्या गोष्टी आता होणार आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. इकडे आपला कांदा परतून झाला आहे आणि आता आपण पुढची प्रोसेस त्याला हे बनवायला घेऊ. हे सगळं मटेरियल आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडे खोबरं तुम्ही बघू शकता, खोबरं पण आपल्याला छान पद्धतीने गरम करून घ्यायचं आहे. इकडे आपला मसाल्याचा प्रोग्राम हा रेडी झाला आहे आणि आता आपला इकडे तुम्ही बघू शकता तेल टाकलं आहे कढईमध्ये आणि हे आपण वाफलून घेऊ. आता याच्या दोन पद्धती आहे मित्रांनो. तुम्ही फक्त म्हणजे कुकरमध्ये वरती असं हे करून तुम्ही घेऊ शकता, परंतु आता आपल्याकडे संसाधनांचा अभाव आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये हळद आणि मिरची पावडर आपलं मीठ टाकून याला मस्तपैकी असं परतत परतत राहू. छान पद्धतीने याला परतवून घ्यायचं आहे आणि मस्त हे 5 मिनटं जर याच्यावरती झाकण ठेवलं तर छान पद्धतीने हे होतं. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवू. आता इकडे आपण याला थोडंसं झाकण ठेवून ठेवलं आहे, तरी त्याला मिक्स करून घेऊ एकदा अजून परत. त्यामध्ये आपण तुम्ही बघू शकता खोबरं, त्याच्यानंतर कांदा, लसूण आणि मस्तपैकी आता याला आपण पेस्ट करून घेऊ आणि हाच हा गोळा याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि इकडे आपलं मस्तपैकी हे मटेरियल रेडी होईल. आता इकडे आपला गोळा रेडी झाला आहे, तुम्हाला दाखवतो मी की एकदम बारीक असा गोळा झाला आणि इकडे आपलं फणस हे रेडी झालं आहे वाफलून मस्तपैकी. आता आपल्याला याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अर्धी भाजीची प्रोसेस आता इकडे झालेली आहे. आता फक्त राहिलं फोडणी देण्याची किंवा गोळा करण्याची प्रोसेस. एकदम साधी आणि सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्हीही बनवा आणि तेवढं लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता इकडे मित्रांनो आपण तेल टाकलं आहे आणि प्रोसेस याच्यामध्ये घेऊ. इकडे आपला मसाल्याचा डब्बा, याच्यामध्ये जिरा, मोहरी आणि थोडा थोडा मसाला आपण ॲड करून मस्त आता याला फोडणी देऊ. मित्रांनो चवीनुसार तुम्ही मिरची पावडर वापरा, नाहीतर मग घोळ होतो. हा एवढी मिरची पावडर आणि त्याच्यामध्ये आपण अंबारीची थोडीशी हे टाकणार आहोत आणि थोडासा गरम मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहोत. घेताना याच्यामध्ये पाणी ॲड करा, जेणेकरून तुमची जी तर्री किंवा वरती जी लाल लाल हे राहते ती राहणार टिकून, नाहीतर मग काय होते की ते सगळं तेलामध्ये जळून जाते. इकडे आता आपण जिरा टाकला आहे, त्याचबरोबर थोडीशी मोहरी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि आत्ता याला मस्तपैकी अशी झणझणीत फोडणी देऊ. इकडे तुम्ही बघू शकता की आपलं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकू. गोळा हा सगळा आपण त्याच्यामध्ये ओतून देणार आहोत आणि गोळा लाल झाला पाहिजे मित्रांनो. जर गोळा लाल झाला नाही तर काय होते की कच्चं राहते सगळं मिश्रण आणि आपल्याला पोटदुखीचा त्रास होऊन जातो मस्तपैकी. आणि हे कच्चं पण तुम्ही म्हणजे हे प्रोसेस केलं तुम्ही खाऊ शकता. एकदम छान अशी टेस्ट भारी लागते खायला. मस्तपैकी मस्तपैकी छान गोळा बनत आहे. गोळा बनता बनताच असं वाटते स्मेल आणि हे येऊन भारी अशी भाजी बनणार. तरी तुम्हाला शेवटपर्यंत भाजी दाखवेल कशी टेस्टी होणार आहे. मिश्रण तयार झालं, याच्यामध्ये आपण आता मिरची पावडर ॲड करणार आहोत, थोडासा मसाला आणि बाकीच्या गोष्टी पण त्याच्यामध्ये आता ॲड होतील. हा इकडे गरम मसाला याच्यामध्ये आपण ॲड करू थोडासा. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या प्रोसेस झाल्यात मित्रांनो. याला फक्त मस्तपैकी आता एक स्मेल येईल आणि त्यानंतर आपली भाजी मस्तपैकी रेडी होईल. हे मिश्रण तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे फणसाचं जे सगळं काही मटेरियल आहे हे सोडायचं आहे. आता याच्यामध्ये आपण हे सगळं ॲड करणार आहोत छानपैकी. आहा हा. आणि आता जर बघितलं तर हे मसाला मस्तपैकी मसाला आणि भारी मसाल्यामध्ये हे होताना तुम्ही बघू शकता.
थोडंसं ठेवलं ना आपण नुसतं असं फिक्कं.
याला आपण फणस मसाला असं सुद्धा म्हणू, पण आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे त्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू. मस्तपैकी याला आता असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकू. तुम्हाला किती प्रमाण आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये प्रमाण वाढवायचं आहे. मस्तपैकी याला उकड येईल तोपर्यंत ठेवायचं आहे आणि आपली भाजी रेडी. एक नंबर. आता वरणच मस्तपैकी दिसते. एक 5 मिनटं ठेवल्यानंतर वरती मस्त अशी तर्री येईल. इकडं तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने मस्त आता हे उकडी घेत आहे आणि जेमतेम आता ही भाजी आपली झालीच आहे. एक नंबर. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. छान पद्धतीने तुम्हाला फोडी फोडी दाखवतो भारी. आपण त्याचा जवळून व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू. भारी असं उकडी फोडत छानपैकी आपली भाजी तयार झाली आहे.